माझे नाव केदार आहे. वय सव्वीस वर्ष आणि एका पुण्यातल्या कंपनीमध्ये मॅनेजर म्हणून कामाला आहे. एकदा असाच एका ग्रुपमध्ये मी माझा नंबर टाकला आणि दुसऱ्या दिवशी व्हॉट्सॲपवर एका बाईचा मेसेज आला. ती म्हणाली की तिला माझ्यासारखा कोणीतरी पाहिजे तिच्या सोबतीला. आधी मला विश्वास बसला नाही की असे लगेच कोणती बाई का मेसेज करेल. पण तेव्हा पण जेव्हा मी तिच्याशी बोलू लागलो आणि विचारपूस केली, तेव्हा तिने मला तिच्याबद्दल सांगायला सुरुवात केली. तिचे नाव कल्पना होते. ती पुण्याची होती. वय पंचेचाळीस वर्ष, मारवाडी भाभी जिचे लग्न झाले आले आहे. पुण्यात ती नवऱ्याबरोबर राहत होती आणि मुलगा आहे तो अमेरिकेला शिक्षणासाठी गेला आहे. तिने माझे फोटो मागितले, जे मी तिला लगेच पाठवले. तिला तो आवडला. तिने भेटायला येण्यासाठी विचारले. मला थोडी भीती वाटत होती, कारण सर्व काही लवकर होत होते. मला आशा नव्हती की एवढ्या लवकर कोणी भाभी मला भेटेल आणि त्यात ती लगेच येण्यासाठी राजी होईल. मी पुन्हा एकदा भाभीला विचारले, नक्की तुला भेटायचे आहे का? तिने त्यावर होकार दिला. मी तिला एकदा फोनवर बोलूयात का विचारले. ती त्यासाठी राजी झाली. ती म्हणाली, आपण संध्याकाळी फोनवर बोलू. त्या दिवशी संध्याकाळी जवळ आठ वाजता तिचा फोन आला. फोन उचलताच समोरून बाईचा आवाज ऐकू आला. ती म्हणाली, मी कल्पना बोलते. ती मराठीतच बोलत होती. त्यामुळे माझी धडधड अजून वाढू लागली. आम्ही दोघांनी खूप वेळ गप्पा मारल्या. दोघांना एकामेकांशी बोलायला आवडले. शेवटी मी तिला विचारले, कधी भेटू शकतो? त्यावर कल्पना भाभी म्हणाली, तू उद्या दुपारी घरी ये. एक वाजेपर्यंत. कोणी विचारले तर सांग Lic मधून आलो आला आहे. मी घरी एकटीच असते, नवरा कामाला असतो. आम्ही सर्व विचार करून दुसऱ्या दिवशी भेटण्याचा प्लॅन केला. ठरल्याप्रमाणे मी दिलेल्या पत्त्यावर पोहोचलो. खूप मोठी बिल्डिंग होती. आत गेलो तर तिथे गेटवर कोणी नव्हते, म्हणून लगेच आत जाता आले. आत जाऊन लिफ्टमध्ये चढलो आणि कल्पनाने सांगितल्याप्रमाणे सातव्या मजल्यावर आलो. वर येताच तिला फोन केला. तेवढ्यात समोरचा सातशे बारा नंबरचा रूमचा दरवाजा उघडला. मी सातशे बारा रूमच्या बाहेर उभा होतो. समोर कल्पना भाभी उभी होती. तिने पिवळ्या रंगाची साडी घातली होती. मी तिला पाहताच खुश झालो. तिने कोमल आवाजात मला आत येण्यास सांगितले. मी आत आलो आणि समोर सोफ्यावर बसलो. तेवढ्यात कल्पना भाभी म्हणाली, मी पाणी आणते. काही वेळाने भाभी पाणी घेऊन आली आणि मला वाकून पाणी देऊ लागली. जशी ती वाकली, माझी नजर तिच्यावर गेली.
एवढ्यात कल्पना भाभी मागे झाल्या आणि समोर काहीतरी काम करण्याच्या बहाण्याने माझ्यासमोर फिरत होत्या. कधी समोरून जात होती तर कधी वाकून समोरच्या कपाटातून कपडे काढून पाहत होती. तिच्या त्या कृत्याने मी तिच्या शरीराकडे आकर्षित झालो. तेवढ्यात कल्पना भाभीने मला जवळ बोलावले आणि मला वरच्या कप्प्यातून कपडे खाली काढायला सांगितले. मी वरच्या कप्प्यात हात टाकला आणि कपडे खाली काढले. कल्पना भाभी हसली, मी पण ते पाहून हसलो आणि आमची दोघांची नजर एकमेकांत अडकली. मी कल्पना भाभीच्या डोळ्यात दिसणाऱ्या प्रेमात वाहू लागलो. हळूहळू मी तिच्या जवळ येऊ लागलो आणि झटकन मी माझ्या हातातले कपडे खाली टाकले आणि कल्पना भाभीला गच्च कमरेवर हात ठेवून पकडले. भाभीला जवळ घेऊन तिच्या कमकोमल ओठावर माझे होठ टेकवले आणि मिठी मारून तिचे चुंबन घेतले आणि सगळे काम झाल्यावर काही वेळाने मी तिथून निघालो. त्या दिवशी कल्पना भाभीला खूप आनंद झाला होता. भाभी ह्याच कारणाने मला खूप आवडतात, कारण त्या जास्त वेळ घालवत नाहीत.